आणि आपल्याकडे गाय घालून खेकडे पकडण्याचा लास्ट कार्यक्रम आहे असं वाटतंय या वर्षीचा. निघाले निघाले सरकार निघाले पोता घेऊन व्हाळात कुर्ले पकडायला. पायाखालच्या दोन दगडात टाक, नाही खास पडलेला कुर्ला भेटला तर कशा वादर
पाणी बघ एवढं आता जाणार रे.
आपल्या काय करूचा गंप्या धरीत. ही बघा साईज काय आहे. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो संध्याकाळचे चार वाजलेत आणि आपल्याकडे गाय घालून खेकडे पकडण्याचा लास्ट कार्यक्रम आहे असं वाटतंय या वर्षीचा. तर खेकडे पकडायला चाललोय ॲक्च्युली. हा तर वेल बघायला आलोय वरती. तर इकडे आलोय कलमात आपल्या. आत्ताच आईने साफसफाई केली इथली, पण वांदर एवढे येतात ना मित्रांनो, हे बघा, हे आपण खुंटी मारली होती ना तर फांदा तोडून टाकला वांदराने. हा बघ, ही बघा, ही खुंटी मारलेली आपण, मस्तपैकी जाड झालेलं बघा केवढा फांदा, तर हे मोडून टाकला वांदराने. क्या ऐसा वांदर करताय रे?
काय समजत नाही मला.
हा काय आंबो आहे की नाही?
तो एवढ्यात ना तो नंतर बघते इथं बघ झाल्यावर.
केसर मित्रांनो आणून लावलेलो हा या वर्षीच, पण अजून काही त्याचा रिझल्टच नाही. इथून फुटोक पण नाही रे का पाना आली. मला वाटतं आता फुटत नाही तर आमटोर असायचो मरणाचोच.
ओरिजिनल तरी हा ना की डुप्लिकेट आणलेलं. पाना पण गळत नाही वाटता. नाही, त्याची पाना पण गळत नाही. ही बावलातला आहे ठेवणा आणलं असं.
नाही घालणार नाही तसंच नाही. ही किती खुंटी मारली आहे पायरीची रानट्या आंब्याला, म्हणजे आपल्या रायवळ आंब्याला, त्याचा पण एक फांदा तोडून टाकला वांदराने, एकच शिल्लक आहे. तर इकडे आलो होतो ना, हे बघा इकडे वेल खूप आहेत. हे आत्ताच आईने साफसफाई केली ना, सो वेल अशी साईडला ठेवली.
कोंडा भेट
ते बघा किती हे कारट्याचेच वेल आहेत, तिथे वेल आहेत अजून आतमध्ये पण आहेत, इकडे खूप आहेत. तर घराच्या जवळ पटापट आता गाय बनवतो भावेशाने मी.
कोंडा भेटतो कुठं काय बे?
अजून पण तरी येतात. कोंडा बेटी तर होता वांदराने खाऊन टाकला. आणि वांदर ठेवतात आपल्याकडे काय आता माहीत नाही, जापनीज आहेत.
हा काय लावलेला
निघाले निघाले सरकार निघाले पोता घेऊन व्हाळात कुर्ले पकडायला. तर जवळजवळ जवळजवळ सत्तरच्या वरती आहेत ना, आज सत्तरच्या वरती गाय बनवलेत आणि आज जरा वेगळ्या स्पॉटला चाललोय.
तरी पण गाडी लागता. होय.
विषय कसं असतो माहिती आहे, कायम एकाच जागेवरती खेकडे नाही पकडायचे, वेगवेगळ्या जागेवरती खेकडे पकडतो आम्ही. आता हे मला वाटतं तिसऱ्या वेळा गाय घालतोय आम्ही, मागे दोनदा घातले होते. आजचा स्पॉट जरा वेगळा असणार आहे. आपल्याकडे व्हाळ पण मरणाचंच, आणि आपण कायम नाही खेकडे पकडत, तसे तीन चार वेळा ठरलेले असतात. तर आता मला वाटतं हा शेवटचा दिवस असेल कदाचित गाई घालून खेकडे पकडण्याचा. पण आता खेकडा जो भेटतो ना तो नाद खुळा असतो, भरलेला खेकडा असतो, मोठा पाहिजे.
तर वाजले बरेच आहेत, आज काळोख होईल वाटतं साधारण गाय टाकेपर्यंत. आणि आज पण तसाच सीन आहे, तिकडेच थांबायचं आहे जंगलात व्हाळात आणि पकडूनच खेकडे वरती यायचं आहे घरी. आज गंपे हाय पकडू खेकडे, नाही तर बारक्या त्या दिवशी उडी टाकून टाकून दमलेलो कुर्लेवर, काय झडप घालून घालून. तर आज गंपे आहे माणूस आहे आपल्याकडे खेकडे पकडायला. तर मी कुर्ले पकडले असते, पण ह्य मोबाईल केव्हा उडवते पाण्यात काय सांगता येत नाही.
मी पण धरलं असतं, पण मारणाची गाया कुरलेली असती.
<laughs> त्याच्यामुळे मी ना मासे पकडायला पण बघत नाही, खेकडे पकडायला पण बघत नाही. तर पहिल्यांदा आम्ही ना इकडे फिरायला यायचो, आंबे वगैरे फणस वगैरे काढायला यायचो. पण अगोदर कसं माहिती आहे सगळं मोकळं होतं, म्हणजे वाटा होत्या इकडून तिकडून. आता कसं काजू वगैरे लावलेत ना लोकांनी, सो वाटा नाही राहिल्या. बघावं तिकडे असे गडगे वय कुंपणं केलेली. कारण इकडे आडीमध्ये ना आंबे फणस खूप असायचे. बघा हे असे फणसाची झाडं आहेत बरीच, त्याच्यामुळे पिक्के फणस खायला आम्ही सुट्टीत ना उन्हाळ्याचे यायचो इकडे, अख्खी आड फिरत असायचो. आणि लोक पण घरी यायचे.
फणस आंबा चोरला, फणस चोरला असता, आंबा पाडला असता.
<laughs> लोक फणसाक नाही यायचे, काकडी बिकडी चोरलं तर यायचे घरी. अगोदर कसं माहिती आहे काही साधन नव्हतं याचं विरंगुळ्याचं घरी, त्याच्यामुळे सुट्टी ना पूर्ण अशी जंगलातच जायची, काय नाही काय धतिंग करत. आता कसं माहिती आहे आताची मुलं मोबाईल टी व्हीमध्ये व्यस्त असतात, इकडे तिकडे फिरत नाही. म्हणजे आताच्या मुलांना जर काही वर्षांनी विचारलं ना तर जंगलामध्ये काही समजणार पण नाही कुठचा रस्ता कुठे जातो ते. आम्ही ह्या आजूबाजूच्या चार पाच जंगलाचे कोलंबस आहोत. हा जग जंगलाचा काना कोपरा माहिती आहे, आजूबाजू गावाच्या आजूबाजूला जेवढी जंगलं आहेत ना त्या जंगलाचा काना कोपरा माहिती आहे. इकडे बघताय हा ढव आहे, ढव. तर काय करतो माहिती आहे, इकडून खाली जाणार आपण गाये घालत आणि तिकडून वरती येणार व्हाळाने परत, आणि वरती घालायचे आणि त्याच्यानंतर इथे मुक्काम करायचा आहे. तर आता सुरुवात केली आहे गंप्याने तिकडे गाये घालायला. चला तर बघा बारक्या पिळून गाय घालता बघा, पिळायचो थोडंसं, म्हणजे कसं माहिती आहे वास सुटतो त्याला जरा चांगला. तर हा बघा हा गाया तुम्हाला माहितच असेल तरी नवं, तरी पण एखादी नवीन मंडळी येते बघायला. तर कारेट्याचे वेल आहे ते, काही ठिकाणी चिबड बोलतात, काही ठिकाणी बऱ्याच काय नाही काय बोलतात, चिराटे काय नाही काय बोलतात, असं काय नाही काय. तर आपण दिवाळीला फोडतो ना जी फळं अंगठ्याने, कडू कारेटी, त्या कारेट्याचा हा वेल, त्याचा हा गाया बनवलाय. धर हा घे. तर हे ना दोन दगडामध्ये ठेवायचे आता संध्याकाळी, म्हणजे काळोख पडताना साधारण पाच सहा वाजता. त्याच्यानंतर साधारण दीड तासाने यायचं बघायला की त्याचा जो पाला असतो ना वेलाचा, तो खायला खेकडे येतात ह्या वेलाच्या वासाने. त्याच्यानंतर मग पकडायचे. खेकडे पकडणारा एक्सपर्ट माणूस लागतो. तर बारक्या आणि गंप्या गाये घालतोय.
भावेश पोता घेऊन आहे. भावेश म्हणतात पोता सांभाळताय मी, तुम्ही गाये घाला.
चालते तू
तो बघा बारक्या कसो गाये घालता तो बघा. येणार येणार मोठा येणार त्या का, टेन्शनच नाही.
म्हणून घालते तिथं नाही तर इथं तरी
एवढं दोन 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 घालतास वाघाक.
इथे तिथे इथून ये
हा घाल चल आता. गंप्याने तिथं घालता, म्हणजे तीन गाये इथेच घातली आहेत. कुर्ले भेटो को जावे आजच. तो बघा गंप्या.
बोलतो बघतो
इकडचा निसर्ग खूप मस्त आहे, भारी आहे. जंगल असं मस्तपैकी डीप आहे ना, त्याच्यामुळे भारी वाटतं इकडे. फीलच एकदम खतरनाक येतो इकडे. हा बघा जबरदस्त.
माझ्या
हा बघा हा मेनवाळ आला. तिकडून आता वरती जायचं आपल्याला गाई टाकत टाकत. तर इकडे पाणी खूप येतं पुराचं. हा कपडा बघा कुठे लटकला, एवढं पाणी येतं तरी, तरी पण झाडं बघा कशी मध्ये तशीच राहिली एकदम फिट्ट. अगोदरची लोक बांधणी बांधायची इकडे. हे बघा हे बांधण्याचे होल आहेत, त्या दगडावरती पण आहे एक. तर इकडे उत चढणीचे किंवा उतरणीची बांधणी बांधायची लोक, पण आता नाही बांधत एवढ्या लांब कोण. आता बांधणी बांधायचं लोकांनी खूप कमी केले, लोक पण कमी झाली. हा बघा हा गाया लक्षात ठेवा, इथे हमखास मोठा खेकडा येणार, हमखास मोठा खेकडा येणार. इथे सगळे दगड आहेत पोकळ, मोठो मोठो धोंडो ठेव रे वरती. चला मित्रांनो पोता बघा, पोता दिला ना भाविशान माझ्याकडं. भाविश आता रपारप गाये टाकू देत पटापट, म्हणजे लवकर होतील गाये टाकून. दोघं दोघं गाये टाकतायत आणि बारक्याने थांबवलंय सध्या तरी गाये टाकूचा.
मध्ये भरत नाही कुर्ल्याचा मोठा
या वजन घेऊन चाललात ना की बॅलन्स होतो दगडावरून, माका वाटता. बरेच गाय शिल्लक आहेत.
कुणी बनवलेले
हो गे बारक्या भाविशाक टाक. पाणी पिताय, आताच पिलंय मी पण. वाहता पाणी, स्वच्छ पाणी वाळाचा एकदम मिनरल वॉटर फेला याच्या समोर धागे. हो गे. गाया पुरवठा मंडळ आहे बारक्याचा आणि माझा, पण बारक्या गाय पण टाकता मध्ये मध्ये आहे. तर इकडे बघता इकडे गंप्यान डबल साईज गायो बनवला ना, म्हणजे साधारण दोन गायाचो दोन तीन गायाचो एकच गायो बनवला ना मोठो.
डबल काय टेबल ये
माका वाटतं एका पण मोठे मोठे कुर्ले दोन चार तरी होय गंप्या, नाही तर वजन घेऊन मी मेलय त्याच्या कर्मात.
अर्धा किलो तो
मोठो गायो ना हो बघा गंप्या हय टाकताय. बारक्या जाताय तिकडे तिकडे. साधारण सव्वा सहा झाले, अजून थोडा वेळ लागेल. म्हणजे मला वाटतं लवकरच आज गाय टाकून होतील. तिघा तिघांनी पटापट गाय टाकले ना त्याच्यामुळे लवकर झालेत.
खेकडे उठले एकदा मेला मारणाचे.
पायाखालच्या दोन दगडात टाक. नाही खास पडलेला कुर्ला भेटला तर कशा वादर
पाणी बघ एवढा आता.
आपल्या काय करूचा. गंप्या धरीत कुर्ली वरणात दगड.
हे दगड टाक, हे दगड
या बघ दगड पण आहे इथं बॅटरीचा कुक वरणात गंप्या धरीत. नाही कुर्ली असली तर वरणात सोडून द्यायचो विषय.
तर हे खडप आहे, एवढं एंड करायचं आहे. थोडेसे काय शिल्लक आहेत, दहा पंधरा शिल्लक आहेत.
पहिली बार ऐसा गाया घाल्या आज.
बुडोन बुडोन
होय, लय बीड बुडूक लागत वाटतं, श्वास पण दीर्घकाळ घेऊक लागत.
एका बुडून गायू घालूक सांगितलं, पहिल्यांदा तसं गायू घालताय. त्याका सांगितलं ये तिथं मोठा खेकडा. हम्म घातलं ना, येणार मोठा आहे ना, ये तू बघ इथं टाक एक या कोपऱ्यात. तर मित्रांनो सात वाजलेत, काळोख व्हायला आलाय. तर गाये टाकून झाले आपले, आता इथे थांबायचंय आपल्याला. साधारण आज ना लेट सुरुवात करूया गाये बघायला, साडेआठला.
का कणीस खावचा
तोपर्यंत आम्ही करणार काय तासभर. त्याच्यामुळे हे बघा काय आणलंय, मक्याचा भुट्टा आणलाय. तर ऍक्च्युली कलेजी आणायची होती पण कलेजीच भेटली नाही चिकनवाल्याकडे, त्याच्यामुळे आणलं आज कणीस मक्याचं. ते आता भाजायचंय, आधी विस्तव पेटू दे, नाही तर कच्चाच खावक लागत. हे बघा आधी गंपे विस्तव पेटव मेल्या गंप्या.
ना मकर सोलून घेतोय
आता सोलू किती वेळ लागता, आधी विस्तव पेटव.
मग बॅटरी दे.
थोडं सुको दे.
हे बघा काय काम, साधारण लाकडं ओली आहेत, पाऊस पडलाय सकाळी, तर पेटतील पण. विस्तव तर पेटलाय साधारण. तर आता वाटतंय मित्रांनो की भाजलेलंच कणीस खायला भेटेल.
चुलीवरचा जेवण उगीच म्हणतात तर चांगला लागता, धुरावलेलाच म्हणून.
हळू जो दाढी जळून जाईल सगळी. नाही आता विस्तव पेटलो, आता माका खात्री आहे मित्रांनो ह्यो भाजूनच खाऊक लागत.
चला
चार आहेत गंप्याकडे, काय आहे काय. शाबास.
धुरा धुरा लवकर पेट रे.
हो बघा विषय काय. शाबास.
ठिकाणा फेकून बाहेर फायदो नाही, माझ्यावर दूर येणार नाही.
हा शाबास, भाजता मित्रांनो, भाजताय, मस्तच भाजताय. हो कोणतो गंप्याचो हा फिरव गंप्यानं जळत तरी. हम्म
जाळला ते बरोबर परफेक्ट जात आहे माझ्याकडे.
एकदम रेडी झालाय मस्तपैकी खाव कणीस. चाट मसाला लावताय साधारण आणि लिंबू.
चाट मसाला नाही तर टाकीत जाळून
हम्म भारी लागता रे नादच कुळा. धूर बघा, त्याच्यापेक्षा भारी तर धूर लागता,
हम्म
भारी लागता. हो धूर बी जाऊ ना पण गंप्या. लिंबू आणि चाट मसाला लावून भारीच लागतो.
आज काय होतं
मित्रांनो साडेआठ झालेत आणि आता आपण चाललोय खेकडे पकडायला. आपल्या गायावरती खेकडे आले काय बघूया. पाऊस बारीक बारीक पडतोय मगाचपासून, पण एवढा नाही पडत आहे, नॉर्मल नॉर्मल पडतोय.
हा बस गंभ्या, बॅटरी नको मारू.
तर बघूया आता खेकडे किती आलेत ते. गंप्या खेकडे पकडतोय, आम्ही टॉर्च दाखवतो तिघ तिघ जण साधारण वाटतात. खेकडे दाखवतो गंप्या केवढे केवढे मोठे आले ते.
तर गंप्या कुर्ले पकडीत, भावेश आपलो पिशवी आणि टॉर्च. बारक्याने मी काय बघतो बघता कसे पकडतात कुर्ले, होय ना? बारक्यान परवा पकडला नव्हता. चला तर बघू.
बघ.
याच्यावर पण म्हणतात चिपूट आलाय साधारण, तर यांना घेऊ सारखा.
नाही घेऊ सारखाच आहे.
हा ह्या घेऊ सारखा आहे, मीडियम आहे, घेऊन टाक. ही पहिलीच कुर्ली आहे ना रे, पहिलीच जरा पिशवीत जाऊ देत.
घेऊन टाक, घेऊन टाक. गेली गेली.
हा बस बस बस, म्हणजे येतात कुर्लेत.
म्हणजे बारकी आहे.
हा तर मित्रांनो इकडे डबे लावतात, म्हणजे ट्रॅप लावतात ते बरणीचे लोक, आपण काय लावत नाही.
डब्यान वाट जाऊन वाट लावला. इकडे बघा, इकडे सोय
नाही चल भाई,
इकडे काहीतरी ठेवला ना असं ते काहीतरी.
वा धर हाय त्यात, हाय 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 ती बघ दिसता, हाय त्यात, हाय ती बघ, खै खै गेली, गोल गोल फिरता जो, गोल गोल फिरता.
ही बघ इथं, ही बघ डेंगरी, ही बघ, ती बघ दिले ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ही बघ, ही बघ, ही बघ डेंगरी, ही बघ, हे बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
आता गेली गोल गोल फिरून काय कळत नाही, इकडं आली होय.
एका पक्का होता आहे.
गोल गोल फिरता मित्रांनो दगडात अक्षरशः ती.
भेटली ना?
हम्म, सापडली
मोठे खय गेले डब्यात.
मस्त. हा मीडियम आहे पण जाऊ देत, चला मीडियम तर मीडियम.
इकडे मीडियमच भेटणार.
होय व्हाळीत, या व्हाळीत मित्रांनो कुर्ली नाही, माका वाटतं डबल लावतात इकडे, ट्रॅप लावतात,
दगडीत
नाही नाही काय नाही.
बघ, दगडीत बघ, पोकळ दगडीत पण मोठी कुर्ली आहे.
ट्रॅप लावतात मला वाटतं व्हाळीत. तरी रापून बघ. सुरुवात जरा बेकार होत आहे, नंतर बघूया किती भेटतात.
सर्वात खूप मोठं
मध्ये या बघा,
आतरे वाले कुर्ले हे नाही ना ते गाया. तू किती पण लाल दाखव गाया तू.
दे टाकून दे ते.
इकडे आतडी लावतात रे.
हम्म मीडियम भेटली. इकडे आतडी टाकतात ना, त्याच्यामुळे मला वाटतं व्हेज कुर्ले येत नाही.
येत नाही.
शबास टाकतो.
बरोबर.
याच्यावर म्हणताय चांगली आहे साधारण, बघूया आधी दाखव.
आता ना ही बघ भाडे रे आपण
हा वाळी आहे मी मस्त, पण चल चांगली साईज आहे.
चांगली जरा, हा पण चांगली आहे.
हा टाक जो,
कुर्ले आपण. ही बघ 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 बघ.
घे घे घे, चांगली आहे. हम्म, चला एक भेटली साधारण चांगली. दाखव बघूया कंप्या. हा चांगली आहे,
नाही ही बारकी आहे.
चांगलीच आहे, काय बारकी आहे.
मस्त आहे.
हे मिळत पण नाही असले.
बघू भेटत नाही असले आपल्या. काय भावेश?
आज तरी आज तरी असले पण नाही येत.
<laughs> भेटणार भेटणार रे, कुर्ले भेटणार वर.
बाकीच्या दिवशी
कुर्ले येतील. मला दिसत नाही रे, उलटे आहे ना बघ.
काय आलाय की भावेश? भावेश जाता बघू पण नाही म्हणता सारखो सारखोच.
बॅटरी पण करतोय म्हणजे नाही तर परत डेंगा हे करीत.
हम्म गंप्या म्हणता भेटला जरा चांगला आहे, बघूया आता गंप्या कसला काढता आता.
मिला मिला.
हा ही साईज हवी आपल्या.
आताशी नव्हती, आता सुरुवात झाली, आता बघूया.
हम्म पहिलीच जरा मोठी भेटली मस्त.
मस्त खुशी खुशी.
हम्म शबास.
बस झालं ते आपल्या तेव्हाच बाजूचे पळाले.
होय
काय मेला असता कधी कधी बसून.
इथं मरणाचा घड असती बघ आमच्या जमीन दाखवतोय.
दाखव गंप्या केवढी आहे. हा मस्त मस्त, ठीक आहे ठीक आहे, शबास.
ठीक आहे ठीक आहे.
फुकट नाही गेलो, चल बरोबर काम झाला.
हम्म, चला बारक्या वर ये.
आता दाखवतोय घन आता खय असती तिथं. पण म्हणे ना आता गमत्या म्हणे ना इथं लागत लागत.
बारक्यान टाकलेलं गाय बघतो दोन साधारण इथं कुर्ली लागता काय.
इथे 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 दाखव.
एका तर वाघाक दिसत नाही यार. आपण बघ आता काय काय बारकी तरी हा काय बघ जो नाही. छ्या
खालची दगड रापत जा.
बिळात गेली या कुर्ली.
वैती वैती बघ.
हा पकड जो साधारण हा वाटता होय ना. हा मीडियम साईज आहे. टाक टाक तू, शाबास, धरून टाक.
मी बघितली पंप्यान पाय दिले,
नाही कुठं जाया हे बघ मस्त आहे गायो
दाखव गंप्या.
पायाजवळ एक कुर्ली होती.
पावलो येऊ
तू बघितलं नाही बाब्या, पाय दिलं तिथं कुर्ली होती.
हा मस्त मस्त मस्त, शाबास. हम्म
गप्या होती तिच्या पायाजवळ नाही झाला
त्याला कुठे मी बघितली
हम्म टाक.
सांगते इथे नजर चुकत नाही आपली.
ती जायच खाली नंतर सरळ होईल.
हम्म शाबास. आत्ता बाबा दोन खेकडे झाले मोठे असतील.
हे असं जातो. मीच सांगितलं तुला पा पायात टाकू यायला.
मोठा आहे ना? मोठा असत मग आता राहिला असता आता.
हाय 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 हाय
मोठा आहे ना? हा हा खया हा बिग साईज आहे, बिग साईज.
मी काय दाखव दाखव
मग आता राहिला असता तसाच मेल्या.
मजबूतच
तो झाड बघितलं बघितलंच बोललो मी.
<laughs>
मजबूतच हा दोन असेल गमत्या ती आता सुद्धा.
मोठ्या गायक मोठ्या गायक मोठा आला काय?
होय
हा माका वाटतं मग मोठो गाय बनवतो असता आपल्याक.
मजबूतच हा
आईचा घोप काय साईज आहे इकडं बघूया.
खडे सानीला
भाई टॉर्च काढ तुझी जरा.
थांब, ती बघितलं होतं, त्याच्यात कुर्ली गेली होती.
आईला बिग साईज, बिग साईज असा दाखवू नको.
रे
ही बघा साईज काय आहे. म्हणजे गंप्या मोठो गायो बनवूया आपण नेक्स्ट टाइम पासून. भावेश मजबूत आला आहे का? आणि मेल आहे ना त्याच्यामुळे साय हा मेल आहे ना, बेकार साईज आहे.
नड आणा रे डेंगू पण तराठा नदीतल्या कुर्ले सारखो
हम्म असला कुर्ला नको भेटोक. हा व्हेजिटेरियन असत, आतडी काला नसत कोंबडीच्या.
असा वाटला दोन डेंगऱ्यासारखे असा वाटला, पण तिथंच डेंगरे दिसले का नकळ
बघ अजून आहे काय काढला ना काहीतरी अजून वाटता. दग दगडा सकट काढला ना.
मग काढला ना
दाखव. हा मस्त मीडियम साईज आहे चांगली.
पोटात काढला
चला हेका पण मित्रांनो आया मोठा साधारण. हा चांगली साईज आहे, शाबास.
एका चावला न कोणाक तरी टाकला न घुसको करून या काय डेंगो टाकला
कोणाक तरी चावूनच टाकला ना. कुर्लात तसला टाक, कुर्लात तसला टाकलेलो ना पिशवीत.
डेंगो टाकला न घुसकवून.
मस्त पाठोपाठ दोन गायाला दोन खेकडे भेटले मोठे. अजून काय बघ गंप्या.
या वाल्याक मग तुम्ही घन टाकू का होत
आता आमका माहिती जो
इकडे नाही घाई गेली.
इकडे नाही
इथं नाही
इकडे
इथं नाही, तिथं आहे, तिथं वरती
तर ह्या साईडला पुढे पुढे पुढे
इथे बघ
पुढे टाकले, दगडी ठेवलेत बघ.
केवढी आहे ती बघूया जरा जवळ जाऊन.
चांगली आहे साधारण.
मस्त चांगली साईज आहे, मस्त मस्त.
काय
हाय म्हणता गंप्या. हा चांगले मीडियम साईज आहे, टाक.
आली पाण्यातली चल.
आली जो खडपातली खायची ती.
मी या वाळीत आलेच की गमते, मी तिकडच होते त्या व्हाळात.
हम्म होय भावेश आता तिकडे गेलो व्हाळात, ते का असतील.
बाहेर सरले तिकडे हरल्यात.
हा बघ अजून एक खेकडा भेटला मस्त एक मोठा. आणि हे दोघं एवढे पाळतात ना, पुढे जाऊन अगोदरच कुर्ले पकडतात, पिटावून लावतंय. आणि बारक्याने मी पकडूक सुरुवात करतो दोघ जण.
तुम्ही फास्ट चालला, तुम्ही जरा फास्ट चाला रे, तुम्ही लय हळू चालता.
होय ना,
आणखी किती घेऊन चालला? ठीक आहे बोललो म्हणून इथं
हा वरच्या साईडने
वरच्या साईडने खेकडा आहे बघ, तो बघ पळतो बघ लगेच,
टाकले, इथं टाकले.
पळता बघ, दगडीन गेली बघ धावून.
धरून टाक लगेच. हा शाबास.
एकच होते ना
हा याकच होता याकच होता. चांगला आहे ना साईज?
काय लागले
मोठी साईज आहे. चल
चल.
टाकून दे पिशवीत. तर मित्रांनो खेकडे बघून झालेत सगळे, गाय बघून झालेत. दाखव भाई इकडे वर कर जरा. हे बघा खेकडे भेटले, अं, तसे बरेच भेटलेत.
बघ हप्ता हवा हा बघ हप्तावाला
हम्म हा बघ या कसला खेकडा, बिग साईज. आणि तिकडे एक होता मग, ता बघ त्या साईडने काहीतरी बघितलंय.
का तिथं वर भेटला
हम्म हा आता बघ. तर आता कल्टी मारूया, घरी जाऊन दाखवतो टपामध्ये ओतून किती खेकडे भेटले. तर विषय काय माहिती आहे, अगोदरच कोणीतरी ना कोंबडीची आतडी टाकली होती सगळीकडे, पिसं वगैरे आहेत कोंबडीची, आणि वास येतोय घाण.
दोन काय
आता पाऊस पडला साधारण साधारण तर त्याच्यामुळे ना खेकडे कमी भेटले. तर दोन तीन दिवसा अगोदरच टाकलेत, त्याच्यामुळे खेकडे ना जास्त भेटले नाही. तर इकडे सहसा कोण येत नाही, पण गाय जास्त टाकत नाही कोण, पण कोंबडीचे आतडी टाकतात इकडे आणि ट्रॅप लावतात. तर हे बघा आज खेकडे जास्त नाही भेटलेत आणि मोठे जास्त नाही भेटले, एकदम तराट साईज नाही भेटले आहे. चावले पण आहेत एकमेकाक मरणाचेच. डेंगू तरी धरून नको हातात. हे बघा, हे बघा हा big size crab बघा, मरणाचा चावला असत कोणाक नाही कोणाक, साईजच बेकार आहे त्याची. बस हा बघ, पकड बघूया.
चावला ना जाते ना.
हा बघा कोणाक चावलाय.
खूप वर्षांनी बघतो एवढा मोठा.
कसलो डेंगू
हो हा बघा साईज बघा काय आहे, बेकार साईज आहे. मेल खेकडा आहे, लय जुनाट खेकडा आहे. डेंगू बघा कसलो आहे.
त्या साईडने इथे बच्ची वाटतं सगळे.
हम्म हे सगळे छोटे वाटतात ह्याच्या समोर. ही बघा ही पण साईज एक मोठी आहे मस्तपैकी. तर आहेत चांगल्या साईजचे आहेत, पण एकदम असे मोठे नाही भेटले त्या दिवशी सारखे. चला तर भेटले थोडेसे. मरशी नाक गंप्या धूर काढीत मेल्या नाक बीक चावलांतर.
दाबून धरलं इकडे
<laughs> बावीस अजून माझा जीव येत नाक सोडवीपर्यंत तुझा. चला तर मित्रांनो आता ठेवतो पिशवीमध्ये.
धरला.
बघ.